सुसंस्कारित पिढी घडवण्यात शिक्षकांचे उल्लेखनीय योगदान प्राध्यापक के एम भोसले शिक्षक दिनी रोटरी क्लब ऑफ हेरिटेज सिटी कडून शिक्षकांचा सन्मान समाजात सुसंस्कारित पिढी घडवण्यासाठी शिक्षकांचे योगदान उल्लेखनीय आहे विद्यार्थ्यांच्या गुणवत्ता वाढीसाठी त्यांना पायाभूत शिक्षण देण्यासाठी प्राथमिक शिक्षक नेहमीच तत्पर आहेत शिक्षण क्षेत्रातील त्यांचे कार्य आदर्शवत आहे असे प्रतिपादन रोटरी क्लब ऑफ हेरिटेज सिटीचे सचिव मेजर प्राध्यापक के एम भोसले यांनी केलं येथील रोटरी क्लब ऑफ हेरिटेज सिटी यांच्या वतीनं शिक्षक दिनाचा औचित्य साधून शिरोड शहरातील जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळांमधील मुख्याध्यापक व शिक्षकांचा सन्मानपत्र व लेखणी देऊन गौरव करण्यात आला या प्रसंगी भोसले हे बोलत होते शहरातील राजाराम विद्यालय नंबर दोन राजर्षी शाहू विद्यामंदिर नंबर एक कन्या विद्यामंदिर नंबर दोन विद्या मंदिर राजीव गांधीनगर छत्रपती शिवाजी विद्यामंदिर नंबर तीन केंद्रीय शा, प्राथमिक शाळा दत्तनगर कन्या शाळा दत्तनगर या शाळेत रोटरीच्या पदाधिकाऱ्यांनी प्रत्यक्ष जाऊन शाळेचे मुख्याध्यापक व सर्व शिक्षक सहाय्यक शिक्षक यांचा सन्मान करून शिक्षक दिनाच्या शुभेच्छा दिल्या रोटरी क्लब ऑफ हेरिटेज सिटीने राबवलेल्या या उपक्रमाचे सर्व शिक्षकांनी कौतुक करत या सत्कारामुळे आमच्या कार्याला निश्चितच प्रेरणा मिळेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला रोटरी क्लब ऑफ हेरिटेज सिटीचे अध्यक्ष तुकाराम पाटील भैया यांनी स्वागत केलं ट्रेझरर चंद्रकांत भाट यांनी प्रास्ताविक केले याप्रसंगी रोटरी क्लब ऑफ हेरिटेज सिटीचे सदस्य अमित जाधव उल्हास पाटील पत्रकार बाळासाहेब कांबळे शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष दिलीप उर्फ दिवान कोळी भीमराव पुजारी मुख्याध्यापक सनी सुतार सुनील कोळी नामदेव सनक्के तेजस्विनी गायकवाड संगीता घोरपडे यांच्यासह सर्व शिक्षक उपस्थित होते हिरकणी न्यूजकरिता शिरोळ तालुका प्रतिनिधी रघुनाथ कांबळे चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या किरकणी न्यूज चॅनल ला सबस्क्राईब जरूर करा लाईक करा कमेंट करा आणि शेअर करा बेलायकॉन वर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा